वडनेर भैरव येथे श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची चारशे एकवी जयंती सोमवार रोजी मोठ्या उत्साहात टाळ मृदुंगाच्या गजरात साजरी करण्यात आली. गावातून संताजी जगनाडे महाराजांची प्रतिमा व पादुका पालखीत ठेवून पालखीला पुष्पहार सजवून पालखी गावातून मिरवणूक काढण्यात आली. पालखी सोहळ्यात जय बजरंगबली हरिपाठ भजनी मंडळाच्या वतीने टाळ मृदुंगाच्या गजरात हरिपाठ भजन गायन करण्यात आले. पालखी सोहळ्यात जागोजागी महिलांनी पालखीतील प्रतिमेची व पादुकांचं पूजन केलंय. पालखी सोहळ्यात महिलांनी धार्मिक गाणी व गवळणीवरती सांस्कृतिक नृत्य केलं. या पालखी सोहळ्यात तेली समाज पंच अध्यक्ष सुरेश आहेर, उपाध्यक्ष बाळासाहेब शिरसाट, विजय शिरसाट, संजय शेलार, डॉक्टर सुनील आहेर, शेखर व्यवहारे, सुरेश व्यवहारे, निलेश सोनवणे, किरण पगार, अनिल शिरसाट, बापू शेलार, सार्थक खैरनार, भरत पगार, मुकेश वाघ व महिला गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश खिराडकर, वडनेर भैरव.